एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला मात्र केलं आणि तिकडे एकटाच पळतोय. चार पळतोय या मैदानातला आणि चार मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठ्या बैलाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधलं जातं असा रायफल आणि बाब्याची गाडी. गड क्रमांक 4 चा निघाला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि कदम यापूर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचे त्यावर बसवल्या मुशरीफ ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिला, उजला पाहिला पहलवान सचिन चव्हाण वा 8181 याचा या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल पाहिला आणि त्याच्यावर या ठिकाणी माल तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि कदम यापूरकरांचा भव्या पाहिला. सुंदर अशी गाडी पडली मुशरीफ ड्रायव्हर बुथ.